अनैतिक संबंधास आड येणाऱ्या कार्तिकचा काढला सख्या दोनही चुलत भावांनी काटा. टेंभुर्णी पोलिसांनी अखेर तपास लावला. चुलती पुतण्याच्या अनैतिक संबंधामुळे गेला कार्तिकचा जीव, दोघांना शनिवारपर्यंत पोलीस कोठडी. महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असणारे संत सावतामाळी यांचे आरणगाव. संत सावतामाळी यांच्या भक्तीपोटी स्वतः विठ्ठल त्यांना भेटायला येतात हे पंढरीच्या वारकऱ्यांकडून जेव्हा आपण ऐकत असताना या अरण गावाला संत सावतामाळी यांच्यामुळं संतांची नगरी म्हणून ओळखली जाते आणि याच अरण नगरीत चुलती पुतण्याच्या अनैतिक संबंधास अडचण करणाऱ्या अवघ्या दहा वर्षाच्या कार्तिकचा सख्या दोन्ही चुलत भावाने प्लॅन करून अक्षरशः सचिन खंडाळे व संदेश खंडाळे यांनी कार्तिकचा काटा काढल्याची खबर जर स्वर्गात पोहोचली असेल तर अक्षरशः अरणचे संत सावतामाळी स्वर्गामध्ये ढसाढसा रडले असतील. अशी दोनही सख्या चुलत भावाने केलेल्या कृत्यामुळे अरण गावाला काळीमा फासणारी घटना घडली म्हणायला वावगे ठरणार नाही. कारण या घटनेमुळे माढा तालुक्याबरोबर सोलापूर जिल्हा सुद्धा हादरून गेला होता. टेंभुर्णी पोलिसांकडून सविस्तर मिळालेली माहिती अशी की अरण तालुका माढा येथील राहणारा कार्तिक बळीराम खंडाळे वय दहा वर्ष हा सचिन खंडाळे व मयत कार्तिक खंडाळे यांच्या आईचे अनैतिक संबंध होते व ते कार्तिकने पाहिले होते व त्याने आपल्या सख्या चुलत भावाला सचिन खंडाळे याला सांगितले होते की मी तुझे नाव माझ्या पप्पांना व आजींना सांगणार आहे. याच गोष्टीचा राग मनात धरून आपली माहिती जर घरी सांगितली तर आपल्या चुलती पुतण्याच्या नात्याला सर्वजण काळीमा फासतील या भीतीपोटी सचिन खंडाळे वय पंचवीस वर्षे याने कार्तिकचा काटा काढण्याचे ठरवले व यामध्ये चुलत भाऊ संदेश खंडाळे याला सामील करून दोघांनी मिळून आठ दिवस अगोदर कार्तिकला कसा संपवायचा याचा त्यांनी प्लॅन आखला होता. तो दिवस म्हणजे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस कार्तिकच्या जीवनाचा अखेरचा दिवस ठरला. दिनांक पंचवीस जुलै रोजी कार्तिकला संध्याकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी गावातून बाहेर जात असताना संदेश खंडाळेबरोबर कार्तिक सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झाला आहे. तर मोडनिंबमध्ये कार्तिकला नेऊन त्याला भेळ चारत असल्याचा सी सी टी व्ही कॅमेरामध्ये सहा वाजून तेहतीस मिनिटे ते चोपन्न मिनिटांपर्यंत फुटेज कैद झाले आहे. तर तेथून पुढे ते बैरागवाडीकडे गेल्याचे पुढील सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये सात वाजून पंचवीस मिनिटांमध्ये कैद झाले आहे. तसेच त्यांनी ठरलेल्या प्लॅनप्रमाणे सचिन हा अगोदर तुळशी या गावी जाऊन थांबला होता व भेळ खात असताना त्याला फोन करून विचारले किती वेळ लागेल व तेथून कधी निघणार आहे. त्या फोनचाही टेंभुर्णी पोलिसांकडे सी डी आर मिळाला आहे. त्याच पद्धतीने दोघांनी मिळून बैरागवाडी हद्दीतील असलेला सीना माढा कालव्यामध्ये असलेली विद्युत मोटार काढायची आहे असे सांगून कार्तिकला संदेश त्या दिशेने घेऊन गेला.
तोपर्यंत तुळशी गावावरून सचिन खंडाळे येऊन तो सीना माढा कालव्याच्या बाजूला थांबला होता व ठरलेल्या प्लॅनप्रमाणे त्या दोघांनी मिळून त्याला कालव्यामध्ये घेऊन गेले व संदेशाने कार्तिकला जोरदार पकडून ठेवले व सचिन खंडाळे याने जवळ असलेल्या चाकूने पहिला वार गळ्यावरती केला आणि वार करून त्याचा गळा दाबून खून करून तो कोणाला ओळखून येऊ नये म्हणून त्याला पालथे झोपून त्याच्याजवळ पडलेल्या चप्पलवरती दगड ठेवून त्या ठिकाणाहून दोघेजण निघून आल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. मात्र सुतावरून धागा कळतो म्हणण्याप्रमाणे टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार व त्यांच्या टीमने मयत कार्तिक सापडल्यानंतर अवघ्या चोवीस तासाच्या आत पहिला संशयित आरोपी संदेश खंडाळे याला अटक करून ताब्यात घेतले व माढा न्यायालयासमोर उभे केले असता त्याला तीन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली. या तपासावरून पुढे सचिन खंडाळे यास अटक करून त्यालाही न्यायालयासमोर उभे केले असता दोघांना मिळून सव्वीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी न्यायालयाने दिली असून हा तपास करण्यास टेंभुर्णी पोलिसांना यश आले व तपास निष्पन्न झाला असला तरी काही संघटनांनी तपास योग्य दिशेने होत नसल्याचे आंदोलनाचा पवित्रा उचलून तपासाची दिशा बदलण्याचा प्रयत्न केला असला तरी टेंभुर्णी पोलिसांनी भक्कम पुरावा गोळा करत C C T V camera, C D R व मोबाईलच्या लोकेशनवरून पोलिसांनी सुतावरून धागा पकडला म्हणीप्रमाणे या घटनेचा योग्य तपास करून दोनही आरोपीला ताब्यात घेतले आहे. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.